नमस्कार मित्रांनो, मी DMD आपणा सर्वांचा DMD Konkan life या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आज रामनवमी आणि आता आपण लाव बापटांच्या थंय आणि इकडे आमच्या गावात बापटांच्या थंय रामनवमी असता. तर आता आपण जाऊया रामनवमीक.
राम राम हरी हरी राम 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 रघुत्तम राम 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 सीतापते राम राजा. गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्या, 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 गोविंद गोपाळ घ्या. राजा राज रामचंद्र महाराज की. हा, नाव ठेवा. नाव ठेवा. राजाधिराज रामचंद्र महाराज जय जय रघुवीर.
अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्म ऋषिकेशी कौसल्येचे राधा रत्न जडित पालक झळके अवलंब कुलदीपक त्रिभुवन नायक कौसल्या सुंदरी.
सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो विश्वव्यापका रघुराया निजरा करी वासवया सुरवर पुरवणी दुनिया सांडीन आपुली काया बाळा जो जो.
हे विश्वाचे सारची आले पोटी, वैकुंठनाथ ज्या वदती, लाडके जीवाचे फुला, ठेवू मी कुठे तुझा बोला, घालते जीवाची झुला, ये निजासा माझ्या हृदयी बाळा, निज रे निज लडी बाळा.
नंदाच्या अंगणात तो कान्हा, पाजिते यशोदा कान्हा, किती सुंदर माझा बाळ, पाळणा जणू बाळ, त्यात तू चंद्र तेजाळ, किती पाहू मी वदन तुझे हे हसरे, आल्हाद सभोवती पसरे, निज निज गडे निज गडे लडी बाळा, निज निज माझ्या बाळा.
माझ्या कल्पनेप्रमाणे साधारण 10:30 10:45 दरम्यान वगैरे सुरुवात केलेली आहे. जरा वयाकडेही बघा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. मी गजराला सुरुवात करीन, बाकी सगळं तुम्ही करायचंय. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन.
रघुपती राघव राजा राम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर.